एक महत्वाची बातमी समोर येते. अल्पवयीन आरोपीच्या जामिनावर मंगळवारी निर्णय होणार आहे. पुण्यातल्या पोर्श कार अपघाताप्रकरणी आजची उच्च न्यायालयातली ही सुनावणी संपलेली आहे आणि त्यामुळे आता त्याच्या जामिनावर मंगळवारी निर्णय होणार आहे. आपण पाहतोय पुण्यामधली ही बातमी आहे. अल्पवयीन तरुणाच्या जामिनावर आता उच्च न्यायालयामध्ये आजची सुनावणी संपली आणि पुढील सुनावणी आता मंगळवारी होणार आहे. त्यामुळे आता अल्पवयीन मुलाच्या वतीनं त्याच्या आत्यानं उच्च न्यायालयामध्ये हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली होती. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल, सध्याची काय माहिती कोर्टाच्या निकालासंदर्भातली?
जी आहे ती मंगळवारी होणार आहे आणि याच सुनावणी दरम्यान निकाल येण्याची देखील शक्यता आहे, कारण आज दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आला होता. अल्पवयीन तरुणाला पुणे पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने डांबून ठेवल्याचा आरोप जो आहे तो त्याच्या आत्याच्या वतीने करण्यात आला होता आणि त्याला लवकरात लवकर सुटका व्हावी याच्यासाठी ही हेबियस कॉर्पस जी याचिका आहे ती दाखल करण्यात आली होती. याचिकाकर्त्यांच्या वतीनं देखील आबाद पोंडा हे वकील होते, तर राज्य सरकारच्या वतीने हितेन वेणेगावकर यांनी युक्तिवाद केलाय. कोर्टाने दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं असल्यामुळे आता मंगळवारी नेमका कोर्ट काय निकाल देतं याकडे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.